नमस्कार, Shutter's Queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. आपण प्रत्येकाने एकदा तरी एक वाक्य ऐकलंय, अपेक्षाच करू नको ना, त्याच्याचमुळे त्रास होतो. आता सगळेच काही ना काही अपेक्षा तर ठेवतातच. मग हा शब्द का बरं वापरला जातो? कारण अपेक्षा ठेवल्यामुळं जो अपेक्षा ठेवतो त्याला खूप त्रास होतो. आपण एखाद्याकडून अपेक्षा ठेवत असेल किंवा एखाद्या कामातून अपेक्षा ठेवत असेल आणि त्याच्यातून योग्य तो आउटपुट मिळाला नाही तर त्याच्यामुळे आपण खूप दुःखी कष्टी होतो. कारण आपण एखाद्या व्यक्तीमध्ये किंवा एखाद्या कामामध्ये आपली भावनिक गुंतवणूकसुद्धा केलेली असते. मग याच्यातून वाचायचं कसं, बघूया या व्हिडिओमध्ये. आजचा हा विषय चर्चेसाठी घेण्याचं एक कारण म्हणजे सध्या माझ्या आजूबाजूला ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या वयाच्या अशा टप्प्यावरती आहेत जिथं आता मुलं मोठी व्हायला लागलेली आहेत, ते त्यांचं त्यांचा एक निर्णय घेऊ शकतायत आणि बाकीची मंडळीही त्यांच्या त्यांच्या आयुष्यात सेटल झालेली आहेत. त्यामुळे कुठेतरी मला महत्त्व कमी मिळतंय किंवा आता माझी गरज संपली आहे असं प्रत्येकीलाच वाटायला लागलंय आणि मग तसा तक्रारीचा सूर घेऊन माझ्याकडे काही जणी येत आहेत. म्हणून हा व्हिडिओ करण्याचा मी निर्णय घेतला. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला जर वाटत असेल की मी खूप सॅक्रिफायसेस करून एखाद्यासाठी काम केलं आहे किंवा स्वतःसाठी काही केलं आहे, तर साहजिकच आपण अपेक्षा ठेवायला लागतो की त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळाला पाहिजे किंवा त्याचा काहीतरी बेनिफिट आपल्याला झाला पाहिजे. फार नाही तर किमान आपल्याला रिस्पेक्ट तरी मिळावा किंवा आपल्याला मानसन्मान तरी दिला जावा, आणि त्यात काही गैरसुद्धा नाही आहे. पण असं जेव्हा घडत नाही त्यावेळी व्यक्ती खूप ब्रोकन फील करायला लागते, भावनिकदृष्ट्या खचू लागते आणि त्यातूनच एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे मी कुठं चुकले किंवा मी कुठे चुकलो, मी असं काय केलं किंवा हे माझ्याच बाबतीत असं का घडलं. आणि या प्रश्नचिन्हातून बाहेर पडणं तसं तर फार कठीण असतं, पण काही प्रयत्न करून यातून बाहेर पडता येतं एवढं मात्र नक्की. यासाठी एकच गोष्ट आपल्याला समजून घ्यायची असते, ती म्हणजे आपण आता जे काही करतोय, जी काही मेहनत घेतोय, त्यातून जो काही आउटपुट येणार आहे तो आपला असणार आहे. यश अपयश या दोन्हीची तयारी आपल्यालाच ठेवावी लागणार आहे. त्याचबरोबर हेही स्वीकारायचं की ही गोष्ट करणं ही आपली इच्छा आहे, यासाठी आपल्याला कोणी जबरदस्ती केलेली नाही आहे. ज्याच्यासाठी आपण हे सारं करतोय ती व्यक्ती पुढे जाऊन या गोष्टीसाठी आपल्याला ग्राह्य धरणार नाही हे आधीच समजून घ्यायचं किंवा हे आधीच स्वीकारायचं.
किंवा ती व्यक्ती आपल्याला तिच्या आयुष्यामध्ये तितकंसं महत्त्व देणार नाही जेवढं आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळं त्या व्यक्तीकडून रिस्पेक्टची किंवा क्रेडिट मिळेल याची अपेक्षा सुरुवातीला सोडून द्यायची. आपण टी व्हीतल्या मालिकांमध्ये दाखवतो तसं वास्तव जीवनामध्ये वागून चालणार नाही. त्यात कसं दाखवतात की मालिकेतली नायिका सगळ्यांसाठी सगळं करत असते, नंतर तिला सगळे एकटे पाडतात आणि मग ती त्याचं दुःख करत बसते. नक्कीच दुःख करण्यासारखीच गोष्ट असते, पण वास्तव जीवनात दुःख करत बसण्यात वेळ घालवणं परवडणारं नसतं, कारण त्याचे दूरगामी मानसिक आणि शारीरिक परिणाम जे काही होणार आहेत ते आपल्यालाच सहन करावे लागणार आहेत. ते टाळण्यासाठी परिस्थिती आहे तशी स्वीकारून मार्गक्रमण करणं गरजेचं असतं, कारण भावनिक गुंतवणूक ही वेगळी असते. हे काही व्यवहार नसतात की मी आता गुंतवणूक केली आणि त्याचे मला आयुष्यभर रिटर्न्स मिळत राहतील. ठीक आहे, तुमच्या परीने तुम्हाला जी गोष्ट करता आली, परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला, एखाद्याला उभं राहण्यात तुम्ही मदत केली, पण आता ही गोष्ट समोरच्याच्या हातात असते. त्याला नसेल वाटत तुम्ही जे काही केलं ते महत्त्वाचं होतं किंवा गरजेचं होतं. तुमच्यापेक्षा अधिक चांगली व्यक्ती कोणीतरी त्यांना मिळाली असेल, त्यामुळे ते निघून गेले. ठीक आहे, दुःख करत बसण्यापेक्षा ते स्वीकारून आपण पुढं जाणं योग्य ठरतं. अर्थात हे जितकं ऐकायला सोपं वाटतंय तितकं स्वीकारायला कठीण आहे, मान्य आहे, पण हे करणंच योग्य ठरतं. विनाकारण स्वतःच्या अपेक्षांचा डोंगर डोक्यावर घेऊन चालण्यात काय अर्थ आहे? बरं, त्याने क्रेडिट देऊन, मान देऊन किंवा सन्मान देऊन असा काय मोठा बदल होणार आहे? फक्त मानसिक समाधान, याच्या पलीकडे त्यातून आउटपुट काहीच नसतो. मग आता पुढच्या वेळेस असा अनुभव येऊ नये याकरता काय करता येईल यावर विचार करायचा. पुढच्या वेळेस जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होईल तेव्हा सॅक्रिफायसेस करताना रिवॉर्ड हा पार्टच काढून टाकायचा आणि खरंच गरज असेल तरच सॅक्रिफायसेस करायचे. कारण त्यागमूर्ती बनायची इच्छा असेल, आवड असेल तर त्याचा त्रास होणार हे लक्षात ठेवायचं. मग त्यागमूर्ती बनूच नये का? बना, तुमची इच्छा असेल तर नक्की बना, पण मग त्या अपेक्षांचं ओझं घेऊन फिरू नका. एक ह्युमन नेचर नेहमी लक्षात ठेवायचं, आयुष्यभरासाठी कोणीच कोणाचं गुणगान गात नसतं. या ठिकाणी एक म्हण मला अगदी व्यवस्थित लागू पडते अशी आठवते, ती म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो. आपण आजारी असेल तोपर्यंत डॉक्टर म्हणतील ते ऐकतो, ते सांगतील ती पथ्य पाळतो, औषधं वेळेवर घेतो आणि बरे झालो की दवाखान्यात जातो का? नाही ना. मग तीच गोष्ट इथेही लागू पडते. मग आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर पैसे घेतात, आपण तर तसं काहीच नाही करत. मान्य आहे, डॉक्टर पैसे घेतात, पण त्यांच्या औषधांनी बरं वाटतं म्हणून आपण त्यांचे ग्रॅटिट्यूड किंवा त्यांचे आभार मानायला सुद्धा परत नाही ना जात. मग आता स्वतःला सतत मी कुठं चुकलो हेही विचारणं बंद करा. तुम्ही तुमचं काम केलं हे ह्युमन नेचर आहे. लोक असंच वागणार हेही ह्युमन नेचर आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही स्वीकारा. तुम्ही इमोशनली कितीही ब्रोकन फील केलं तरी दुसऱ्याच्या आयुष्यात त्याचा फारसा परिणाम होणार नाही. उलट पक्षी तेच लोक तुमच्यावर हल्ला करू शकतात आणि तुम्ही किती चुकलात हे दाखवत बसतात आणि त्यांच्या दृष्टीने तुम्ही चुकीचीच व्यक्ती आहात हे सिद्ध करतात. तुम्ही अपेक्षा ठेवणं कमी केलं तर तुम्ही एक स्ट्रॉंग व्यक्ती म्हणून जीवन जगू शकता. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ किंवा ऑडिओ आवडला असेल तर मला लाईक कमेंट करून नक्की सांगा. इतरांबरोबर शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.